एकाच घरात दोन नेते असणं हे साहजिक आहे, मात्र एकाच घरात आणि एकाच कुटुंबात दोन वेगवेगळ्या पक्षाचे नेते, तेही बाप आणि लेक, असं आपल्याला पाहायला मिळतं ते चव्हाण कुटुंबात. एप्रिलमध्ये सुनील चव्हाण म्हणजेच मधुकर चव्हाण यांच्या पुत्राने भाजप पक्षात प्रवेश केलाय. तर मधुकर चव्हाण यांनी सुरुवातीपासूनच काँग्रेसमधून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. तुळजापूरच्या राजकारणात मधुकर चव्हाण यांचं वजन आहे. वयाच्या जवळजवळ 90त सुद्धा ते राजकारणात सक्रिय आहेत आणि नुकतंच त्यांच्या चर्चा सगळीकडे सुरू झाल्या आहेत, कारण याही वयात ते आता तुळजापूर विधानसभेसाठी निवडणूक लढणार आहेत. कोण आहेत हे मधुकर चव्हाण आणि जाणून घेऊया त्यांच्या कारकिर्दीबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 1962 मध्ये लोकल बोर्डाचे सदस्य म्हणून तुळजापूर तालुक्यातून madhukarrao chavhan यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. विशेष म्हणजे त्यापूर्वी ते कापडाचा व्यवसाय करत होते. 1967 मध्ये काकमरा गणातून विजयी झाले. त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. कालांतराने मधुकर चव्हाण तुळजापूर पंचायत समितीचे उपसभापती बनले. त्यानंतर 1972 मध्ये पंचायत समितीच्या सभापतीपदी त्यांची निवड झाली. 1984 मध्ये काँग्रेसच्या वतीने उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली. मात्र तेव्हा डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 1990, 1995, 1999, 2004, 2009 आणि 2014 अशा सलग 5 वेळा मधुकर चव्हाण तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून निवडणूक लढले. 1995 मधील निवडणुकीचा अपवाद वगळता ते प्रत्येक निवडणुकीत विजयी झाले आहेत. दरम्यानच्या कालावधीत राज्य सहकारी बँकेचे संचालक, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष, राज्य सहकारी बँकेचे उपाध्यक्ष, अध्यक्ष या पदावर त्यांनी काम केलं. सतत 11 वर्ष मराठवाडा वैधानिक विकास मंडळाचे अध्यक्ष म्हणून मधुकर चव्हाण कार्यरत होते. नळदुर्गमधल्या tulja bhavani सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक, उपाध्यक्ष आणि tuljapur येथील कुलस्वामिनी सहकारी सूतगिरणीचे संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. वयाच्या 79व्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवारांची ऊर्जा जसा महाराष्ट्र अनुभवतोय तशीच ऊर्जा व धडपड तुळजापूरचे आमदार वयाच्या 90व्या वर्षीही दाखवत आहेत. ते तुळजापुरातून काँग्रेसच्या तिकिटावर लढत आहेत. सलग 4 वेळा आमदार राहिलेले चव्हाण राज्यातले सर्वात ज्येष्ठ उमेदवार आहेत. चव्हाण हे यावेळी 9व्यांदा विधानसभा लढवित आहेत. या अगोदर ते 4 वेळा आमदार राहिले होते. या अगोदर महाराष्ट्रातले सर्वात वयोवृद्ध आमदार सांगोला येथले होते. त्यांचं नाव होतं गणपत देशमुख आणि त्यांचं वय 93 वर्ष होतं. तेही तब्बल 11 वेळा आमदार राहिले होते. पण सध्या मात्र मधुकर चव्हाण सर्वात ज्येष्ठ उमेदवार आहेत. त्यांच्या पाठोपाठ फुलंब्री मतदारसंघातील भाजप उमेदवार हरिभाऊ बागडे यांचा नंबर लागतो.
दुग्ध विकास मंत्री, उपसभापती पद ज्येष्ठ उमेदवार madhukar chavan 1999 पासून 2019 पर्यंत सलग 4 वेळा तुळजापुरातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. 1990 ते 1995 या दरम्यानही तेच आमदार होते. 1995 मध्ये शेतकरी कामगार पक्षाचे नेते माणिकराव खपले यांच्याकडून मात्र त्यांना पराभव झेलावा लागला होता. उस्मानाबाद मधूनही तत्कालीन राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्याकडून याआधीही ते पराभूत झाले होते. आता मात्र नवव्यांदा ते मैदानात उतरले आहेत. त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात काँग्रेस पंचायत समिती सदस्यापासून झाली होती. लोकल बोर्डाचे सभापती, भूविकास बँकेचे अध्यक्ष, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दुग्ध विकास व पशुसंवर्धन मंत्री, विधानसभेचे उपसभापती अशी अनेक पदं आतापर्यंत त्यांनी भूषवली आहेत. शुभ्र धोतर आणि नेहरू सदरा असा साधासा त्यांचा पेहराव आहे. madhukar chavan हे तालमीचे पहिलवान आहेत, त्यामुळे 90व्या वर्षीही निवडणुकीच्या आखाड्यात ते उभे आहेत. खऱ्या अर्थाने ते तालमीच्या आखाड्यात तयार झालेले पहिलवान आहेत, जे कुस्तीपटू असून त्यांनी व्यायामाची ऊर्जा मिळवली आहे. घरचा सकस आहार, दूध आणि व्यायाम हे चांगल्या शरीरयष्टीचं प्रमुख कारण असल्याचं ते सांगतात. दररोज सकाळी 6 वाजता त्यांचा दिनक्रम सुरू होतो. एरवी ते दररोज 8 ते 10 गावांना भेटी देतात. 90 वर्षाच्या ह्या madhukar chavan यांनी 2014च्या मोदी लाटेत सुद्धा आपला गड शाबूतपणे राखला होता आणि त्यामुळेच यावर्षी जेव्हा भाजपची लाट विरली आहे, या काळात भाजपला madhukar chavan या नावाचं आव्हान तुळजापूर विधानसभेत पार करावं लागणार आहे. आता एकीकडे madhukar chavan यांचं वय झालं असूनही ते निवडणूक लढवणार असल्याने त्यांचं कौतुक होत आहे. मात्र भारताला आणि पर्यायाने महाराष्ट्राला तरुण नेतृत्वाची गरज आहे, त्यामुळे तरुणांना संधी मिळायला हवी अशा प्रकारे त्यांच्यावर टीकाही होत आहेत. वयाच्या 90त निवडणूक लढवणं खरंच सोपं नक्कीच नाहीये. मात्र या वयात निवडणूक लढवावी का याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.